ड्रायव्हिंग स्कूलला RTO अविनाश पाटील यांची शुभेच्छा भेट. शहरात रस्ता सुरक्षा अभियान राबवण्याचा उपक्रम. वणी येथील सर्वात जुने व सर्वाधिक लोकप्रिय असलेले प्रथम क्रमांकाचे ड्रायव्हिंग स्कूल म्हणजेच जसवाल मोटार ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूल वणी हे आहे. 1995मध्ये संतोषकुमार शंकरलाल जसवाल यांनी वणीतील चारचाकी वाहनांच्या प्रशिक्षणाकरिता जसवाल ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूलची स्थापना केली. त्यावेळी त्यांनी ही सुरुवात केवळ महिंद्रा जीपपासून केली होती. आज त्यांच्याकडे चालकांना शिकवण्याकरता 7 मोटार कार, एक ॲटो रिक्षा, एक टाटा 1210 इत्यादी ट्रक इत्यादी वाहने आहेत. अशा लोकप्रिय जसवाल ट्रेनिंग स्कूलला 20 जानेवारी रोजी उपप्रादेशिक कार्यालय यवतमाळ येथील मोटार वाहन निरीक्षक अविनाश पाटील व सहाय्यक मोटार निरीक्षक कांबळे व मोरे यांनी आवर्जून भेट दिली. यावेळी संचालक संतोष कुमार जसवाल व त्यांचे सुपुत्र अंकुश जसवाल यांनी पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. प्रसंगी वणीचे माजी आमदार वामनरावजी कासावार तसेच वाहतूक सहाय्यक पोलीस निरीक्षक सीताताई वाघमारे हे उपस्थित होते. संपूर्ण देशामध्ये 1 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत वाहनांना रिफ्लेक्टर टेप जसे लाल, पिवळा व पांढरा रंगाचे रेडियम लावणे इत्यादी अशा उपक्रमाची सुरुवात ही वणी यवतमाळ रोडवरील जसवाल ड्रायव्हिंग स्कूल जवळील रोडवर करण्यात आली. वणीतील सरकारमान्य असलेल्या जसवाल ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूलमध्ये पुरुष आणि स्त्रियांना चारचाकी वाहनाचे प्रशिक्षण दिले जाते. शिकाऊ चालकांना चारचाकी वाहन शिकवण्याकरता 3 पुरुष प्रशिक्षक असून एक महिला प्रशिक्षक आहे. या ड्रायव्हिंग प्रशिक्षण व्यवसायामध्ये मनमिळाऊ स्वभावाचे असलेले संतोष भाऊ जसवाल व अंकुश जसवाल हे स्वतः ट्रेनिंग स्कूलमध्ये येणाऱ्यांना प्रशिक्षणाबाबत व वाहनासंबंधी योग्य माहिती तसेच मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असतात. याशिवाय त्यांच्या सूचना सौ निकिता अंकुश जसवाल देखील स्त्रियांना चारचाकी वाहन शिकवण्याचे काम करतात. गेल्या 30 वर्षापासून जसवाल ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूल हे वणीकर जनतेस सेवा देत आहेत. यामध्ये अनेक वर्षापासून झरी आणि मारेगाव तालुक्यातूनही मोठ्या प्रमाणात चारचाकी वाहनाचे प्रशिक्षण घेण्याकरिता प्रशिक्षणार्थी येत असतात. आजपर्यंत जसवाल ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूलमधून अंदाजे 15,000 विद्यार्थी चारचाकीचे प्रशिक्षण घेऊन बाहेर पडले आहेत. त्यामधून हजारो बेरोजगारांना काम मिळाले असून शासनाच्या विविध खात्यात कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. सदर जसवाल वाहन प्रशिक्षण केंद्राच्या कार्यालयामध्ये RTO संबंधी सर्व कामे माफक दरात केली जातात. प्रसंगी RTO Yavatmal कार्यालयाचे मोटार वाहन निरीक्षक अविनाश पाटील यांची आमच्या प्रतिनिधीने मुलाखत घेतली आहे, ती जनतेकरता प्रसारित करीत आहोत. India news R7साठी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे.
2025 रोजी रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत वणी येथे जयस्वाल मोटर ड्रायव्हिंग स्कूल यांच्यामार्फत वाहनांना रिफ्लेक्टिव्ह टेप लावण्याचं याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. 1 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 या कालामध्ये रस्ता सुरक्षा महिना आपण साजरा करतो. त्यामध्ये प्रत्येकाला वाहनांचे नियमांचं पालन करण्यासाठी आपण सर्वांना सुचवितो. दुचाकीस्वाराला हेल्मेट परिधान करण्यासाठी आपण जनजागृती निर्माण करतो. अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी उपाययोजना आणि समुपदेशन वाहन चालकामध्ये करण्याचा प्रयत्न करत असतो आपण. तर आज दिनांक 20 जानेवारी रोजी जे काय ट्रान्सपोर्ट व्हेकल्स आहेत त्यांना रिफ्लेक्टिव्ह टेप लावण्याचा कार्यक्रम आपण इथे आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमामध्ये जयस्वाल मोटर ड्रायव्हिंग स्कूल मार्फत सर्व जे काय आहे ट्रान्सपोर्ट व्हेकल त्यांना रिफ्लेक्टिव्ह टेप आपण लावलेले आहेत, जेणेकरून रात्रीच्या वेळेस पाठीमागून येणाऱ्या वाहनांना समोरचे वाहन स्पष्ट दिसून येईल आणि त्यामुळे अपघाताचं प्रमाण कमी होईल. यासाठी त्यांनी जे काही रिफ्लेक्टिव्ह टेप लावले, मी त्यांच्या आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
रस्ता सुरक्षा अभियान 2025 याची थीम आहे परवा. या अंतर्गत वाहन चालकांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती करणे व अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी उपाययोजना करणे याकरिता आज यवतमाळ येथील मोटार वाहन निरीक्षक श्री पाटील साहेब व त्यांचे सहकारी वणी येथील दौऱ्याला आलेले आहेत. त्या निमित्ताने जयस्वाल वणी यांच्यातर्फे महामार्गावर चालणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर मागे, पुढे आणि साईडला रिफ्लेक्टर लावण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. अपघाताचे अनेक प्रकार आहेत, पण त्या सर्वात घातक प्रकार महामार्गावर किंवा कोणत्याही रस्त्यावर एखादे वाहन
Battery is low. Please recharge in time.
एखादे वाहन ब्रेकडाऊन, नादुरुस्त होऊन थांबलेले असते. त्या वाहनाला मागे टेललॅम्प बंद असतात आणि रिफ्लेक्टर सुद्धा नसतात. अशा स्थितीत मागून येणाऱ्या मोटरसायकल स्वाराला किंवा इतर कोणत्याही वाहन चालकाला
Battery is low. Please recharge in time.
अंधारात उभे असलेले वाहन दिसून येत नाही आणि मागून येणारा वाहन चालक उभे असलेल्या वाहनाला धडकतो आणि त्यामुळे अपघात होतो, मृत्युमुखी सुद्धा पडू शकतो. त्याकरता उपाययोजना म्हणून आम्ही रिफ्लेक्टर लावलेले आहेत.